नागपुरातील वाढत्या गुन्हेगारीचं आणखी एक उदाहरण समोर आलंय. एका 32 वर्षीय घटस्फोटित तरुणानं आपल्या 20 वर्षीय प्रेयसीवर हल्ला केला. हा हल्ला इतका तीव्र होता की तिचा गळा चिरला असून ती गंभीर जखमी झाली आहे. सध्या नागपुरातील जिल्हा रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहे. डॉक्टरांनी तिची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलंय. या घटस्फोटित प्रियकराला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या अनेक वर्षांपासून दोघात प्रेम संबंध होते. त्यांना एकमेकांशी लग्नही करायचं होतं. मग असं असतानाही प्रियकरानं आपल्याच प्रेयसीवर हल्ला का केला? त्याला तिचा जीव का घ्यायचा होता? तसंच त्यांच्यातलं गुंतागुंतीचं नातं नेमकं कसं होतं, हे सगळं आपण या व्हिडिओत सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहत आहे maharashtrabhumi. Nagpur जिल्ह्यातील कामठी तालुक्यात गोथमी म्हणून एक गाव आहे. तिथल्या हनुमान मंदिराजवळ साक्षी नावाची तरुण राहते. साक्षी हे तिचं काल्पनिक नाव आहे. तिचे आई वडील एका खासगी कंपनीत कामाला आहेत, तर धाकटा भाऊ विनयचं शिक्षण सुरू आहे. दरम्यान माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार साक्षीचं बऱ्याच वर्षापासून तिच्याच वस्तीत राहणाऱ्या रोशन दिलीप सोनेकर नावाच्या तरुणाशी प्रेम संबंध होते. तो तिच्यापेक्षा जवळपास 12 वर्षांनी मोठा आणि घटस्फोटित होता. शिवाय त्याची पार्श्वभूमी सुद्धा चांगली नव्हती. त्याला दारूचं मोठ्या प्रमाणात व्यसन होतं. तसंच तो गावात टवाळक्या करत फिरत होता. 2021-22च्या सुमारास साक्षी ही 11वीला होती. जेव्हा ती कॉलेजला किंवा क्लासला जायची तेव्हा राकेश हा तिचा पाठलाग करायचा. त्यातूनच त्याने तिच्यासोबत मैत्री केली आणि पुढं त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. 2023 मध्ये रोशनच्या घरी त्याच्या लग्नाची बोलणी सुरू होती, पण तो तर साक्षीच्या प्रेमात होता आणि त्याला तिच्यासोबतच लग्न करायची इच्छा होती. दरम्यान त्यानं तिच्याशी लग्नाचा प्रयत्न केला खरा, पण त्यांच्यात वयाचं असलेलं अंतर आणि तिचं वय कमी असल्यामुळे त्यांना लग्न करता आलं नाही. परिणामी 2023च्या फेब्रुवारी महिन्यात रोशनचं त्याच्या कुटुंबियांनी त्यांच्याच नात्यातल्या प्रियंका नावाच्या तरुणीशी लग्न लावून दिलं. पण लग्नाच्या अवघ्या 2 महिन्यांनीच प्रियंका रोशनला सोडून माहेरी गेली आणि तिनं घटस्फोटाचा अर्जही दाखल केला. आता यामागे कारण होतं ते रोशनचं साक्षीसोबत असलेलं प्रेम. तर असं झालं असं की रोशनने प्रियंका सोबत लग्न तर केलं, पण त्याने साक्षी सोबतचं आपलं नातं काही तोडलं नाही. शिवाय साक्षीलाही त्याच्यासोबतच लग्न करायचं होतं, त्यामुळे ती लग्नानंतरही त्याला बोलत राहिली. दोघंही एकाच वस्तीत राहत असल्यामुळे रोजच त्यांचे एकमेकांशी कोणा ना कोणा कारणावरून बोलणं व्हायचं. पण हीच त्यांच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक ठरली. प्रियंकाला त्यांच्यावर संशय आला होता, त्यामुळे ती त्यांच्यावर लक्ष ठेवून होती. दरम्यान साक्षीला सुद्धा माहिती होतं की प्रियंकाला संशय आलाय, त्यामुळे तिने स्वतः तिची भेट घेतली आणि सांगितलं की मला रोशन सोबतच लग्न करायचं आहे. आता साक्षीच असं बोलते म्हटल्यावर प्रियंका आपल्या माहेरी गेली आणि तिनं रोशनला घटस्फोट दिला. आता पुन्हा साक्षी आणि रोशनच्या मुद्द्यावर येऊ. साक्षी कोराडीच्या ह्युमन गीताई कॉलेजात BScचं शिक्षण घेत होती. तर रोशनचा घटस्फोट झाला होता, पण त्यांच्यातलं नातं आता पहिल्यासारखं राहिलं नव्हतं. ती त्याला दारूचं व्यसन आणि टवाळखोरपणा जो आहे तो सोडण्यास सांगत होती, पण तो काही ऐकण्यास तयार नव्हता. त्यामुळे त्यांच्यात वाद सुरू होते. दरम्यान त्यानं तिला मारहाण सुद्धा केली. त्यामुळेच तिने काही महिने त्याच्यासोबत संपर्क तोडला आणि लग्नाला सुद्धा नकार दिला, पण तो काही ऐकण्यास तयार नव्हता. तो वारंवार तिला लग्नासाठी विचारणा करत राहिला. दरम्यान 2025च्या जानेवारी फेब्रुवारी पासून साक्षीनं त्याच्यासोबत बोलणं सोडलं. तिने त्याचा नंबर सुद्धा ब्लॉक केला आणि ती जास्त घराबाहेर सुद्धा पडत नव्हती. पण एप्रिल महिन्यात साक्षीची प्रॅक्टिकल एक्झाम सुरू झाली. त्यामुळे तिला कॉलेजला जाणं भाग होता आणि तिचं संधी जी आहे ती रोशनला मिळाली. 25 एप्रिल रोजी साक्षीचा शेवटचा पेपर होता आणि तो पेपर दिल्यानंतर ती आपल्या मैत्रिणीसोबत घरा जाण्यासाठी निघाली. ती कोराडी नाका इथे बस स्टँडवर बसची वाट पाहत उभी असतानाच दुपारी 2च्या सुमारास roshan sonekar आपल्या मोटरसायकलवर तिथे आला आणि तिला म्हणाला, गाडीवर बस, आपण दोघंही लग्न करणार आहोत. पण साक्षीनं त्याच्यासोबत जाण्यास नकार दिला आणि ती म्हणाली की मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही. हे ऐकल्यावर रोशन बिथरला आणि त्यानं तिथंच सर्वांसमोर साक्षीला झापड मारली. तसंच तिला अश्लील शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यानं तिला धमकी देत, तू माझ्या संग लग्न नाही केलं तर तुझ्या पूर्ण फॅमिलीला मारून टाकेल. आज त्यानंतर साक्षीनं आपल्या भावाला बोलावून घेतलं आणि त्याच्यासोबतच घरी निघून गेली. पण त्याच संध्याकाळी रोशन पुन्हा तिच्या घरी गेला आणि तिच्या भावाला बाहेर बोलवून त्याला मारहाण केली. या प्रकरणी कोराडी पोलीस स्थानकात तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली होती. साक्षीनं आपल्याला लग्नाला नकार दिल्यामुळे रोशन तिच्यावर दात खाऊन होता. त्याला तिचा बदला घ्यायचा होता. 7 ऑगस्ट गुरुवारी दुपारी 12-12:30च्या दरम्यान साक्षी आपल्या घराशेजारी असलेल्या हनुमान मंदिरात पूजा करण्यासाठी गेली. मंदिरात गेल्यानंतर तिने आपल्या हातातलं पूजेचं ताट खाली ठेवलं. तितक्यात तिला मागून मंदिराचं गेट बंद होण्याचा आवाज आला, म्हणून तिने मागे वळून पाहिलं. roshan sonekar आणि त्याचा चुलत भाऊ शंकर सोनेकर या दोघांनी मंदिरात प्रवेश केला. त्यामुळे साक्षी घाबरली आणि तिने आपल्या आईला आवाज लगावला. पण तितक्यात रोशनने तिचा गळा दाबला. तिने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर रोशननं आपल्या हातातली लोखंडी पट्टीनं तिच्यावर वार केला. तिच्या डाव्या हातावर आणि गळ्यावर तो वार लागला. तिचा गळा चिरला गेला आणि रक्ताच्या थारोळ्यात ती पडली. तितक्यात तिची आई आणि भाऊ आणि तसंच वस्तीतले लोक तिथं धावून आल्यामुळे रोशन तिथून पळून गेला. त्यानंतर साक्षीला स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तिथे तिच्यावर प्रथमोपचार करून तिला नागपूरच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सध्या तिची परिस्थिती गंभीर असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. खोपरखेडा पोलिसांनी रोशनला अटक केली, पण परिसरात चर्चा सुरू आहे की या प्रकरणात खरी चूक कुणाची होती. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.